हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमः चिंतामणि स्तेवरा लेण्याद्रिं गिरिजात्मजा सुवरदा विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम्. वधूवर्यो शुभं भवतु, शुभलग्न सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णात् पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यासना मंगल शुभं भवतु सावधान.
सावधान कस्तूरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकण सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मंगलम.
वधूवर्यो शुभं भवतु, शुभ लग्न सावधान. तळहाताचा पाना, दोन्ही डोळ्याचा आईना, डबीतील कस्तुरी जैसी वागवरी मैना, लाडाची लेक बाई हरहुन्नर साजिरी, आज माहेर सोडून कशी चालली सासरी, जीवातला जीव केला आज तुमच्या हवाली. आता तुम्ही माय बाप हिच्या जीवाची सावली, जीव खाली वर होतो तुला पाठविताना राणी, एका डोळ्यात आनंद एका डोळ्यामध्ये पाणी. वधूवर्यो शुभं भवतु, शुभ लग्न सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान
सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
या कुंदे तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रा वृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृति देवे सदा वंदिता. सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान
सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
जन्मोजन्मीची जोडी साजनी, जन्मोजन्मीची जोडी. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आठवण ठेव तू आई बापाची साजनी, जन्मोजन्मीची जोडी साजनी, जन्मोजन्मीची जोडी. सासू सासऱ्याच्या सेवेत राहतो, पतिदेवाच्या आज्ञेत तू. आठवण ठेव तू सासू सासऱ्याची साजनी, जन्मोजन्मीची जोडी. हे भावाला तू विसरू नको, बहिणीला परक मानू नको. भावाला तू विसरू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेव तू मित्र मैत्रिणीची साजनी, जन्मोजन्मीची जोडी. आठवणीची घटिका घडी, गंगा जमुना अश्रू ढाळी, गहिवरला हा मंडप सारा, गहिवरला मंडप सारा. माया ही वेडी साजनी, जन्मोजन्मीची जोडी. राधा दामोदर चिंतन सावधान.
सावधान.
तदेव लग्न.
हो हो. अंतरपाठ हा नवरदेवाने नवरीचं तोंड पाहू नये म्हणून धरायचा असतो. मामा कंपनी आली नघटी समीप नवरा घेओनिया वाघरा गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधू वरान करता दोघे असा उभी वाजंत्री बहुगल्बलान करणे कुर्वन्तु मंगलम. वधूवरयोः शुभं भवतु. सावधान. कुलदेवता स्मरणात् शुभचिंतन सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी नारायण शुभचिंतन सावधान सावधान.
कृष्ण रुक्मिणी भगवंताचा विवाह झालाय. सगळ्यांनी एकदा दोन्ही हात ताट वरती करायचे, प्रेमानं सगळ्यांना जयघोष करायचंय. द्वारिकाधीश भगवान कृष्ण रुक्मिणी रमण भगवान की,
भगवान की जय.
जय.
श्रीमद भागवत महापुराण की जय जय.
पुराण की जय.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.